शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज मी छोले मसाला बनवणार आहे. बऱ्याच दिवसानंतर छोले बनवते, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं मी कशी छोलेची भाजी करते किंवा छोले मसाला करते. तर इथे मी 3 मोठे कांदे घेतले होते आणि 4 टोमॅटो घेतलेले. कांदा 1 चमचा तेलामध्ये चांगला भाजल्यानंतर त्यात टोमॅटो, काजूचे गर आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकल्या. 5 ते 6 काजूचे गरसुद्धा घेतले होते. भाजून घेतलेला मसाला मी चांगला मिक्सरला बारीक करून घेतला. त्यानंतर इथं छोले मी आधी शिजवून घेतले होते. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकलं, त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकला आणि मसाला टाकला जो मिक्सरला बारीक केला होता तो मसाला 5 मिनटं भाजून घेतला, परतून घेतला. त्यानंतर हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट टाकलं. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं. एक बटाटा शिजलेला होता तो हाताने फोडून टाकला, त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. पुन्हा 5 मिनटं शिजवलं. त्यानंतर शिजवलेले छोले पाण्यासकट त्याच्यामध्ये टाकले आणि एक उकळी येऊ दिली. त्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.